आज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या अंबरनाथ नगरीचे लाडके आमदार माननीय बालाजी किणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या रणरागिणी, विशेष करून आमच्या मीनाताई वाळेकर असतील आणि इतर सगळ्यांनी अतिशय सुंदर हा मंगळागौरीचा सोहळा आयोजित केला आहे. सगळ्या महिला भगिनी, सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या रोजच्या संसारातलं जे काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील त्या विसरून आज हसतायत, खेळतायत. प्रत्येकीसाठी ताईंनी बक्षीस ठेवलेलं आहे. त्यामुळे सुंदर पद्धतीनं कार्यक्रम होतोय आणि मला आज मला वाटतं की ही नांदी आहे. येणाऱ्या महापालिकेमध्ये याच लाडक्या बहिणी शिवसेनेचा भगवा अंबरनाथ नगर परिषदेवरती फडकवणार आहेत. परवाच गोकुळाष्टमी झाली, लाडक्या बहिणींनी दहीहंडी सुद्धा फोडली. तर महापालिकेची शिवसेनाच फोडणार हांडी आणि विरोधक आता घासत बसतील भांडी, अशा पद्धतीचं चित्र आजच्या कार्यक्रमातून निर्माण झालंय म्हणलं तर वावगं ठरणार नाही. प्रत्येक पक्ष असू द्या, घर असू द्या, काही अशा पद्धतीच्या प्रवृत्ती असतात, त्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये मी या ठिकाणी बोलले आणि मी महाभारताचं उदाहरण दिलं आणि सांगितलं की पाचातला एक जण सुद्धा गेला नाही आणि शंभरातला एक जण सुद्धा वाचला नाही, कारण त्या पाच पांडवांच्या पाठीशी भगवान श्रीकृष्ण उभे होते. त्याचप्रमाणे माननीय बालाजी किणीकर साहेबांच्या पाठीशी एकनाथजी शिंदेसाहेब खंबीरपणाने उभे आहेत, या सगळ्या लाडक्या बहिणी खंबीरपणाने उभे आहेत. त्यामुळं तुम्ही किती बी लावा शक्ती, किती बी लढवा युक्ती, तुम्ही करा रे किती बी हल्ला, लय मजबूत शिवसेनेचा बालेकिल्ला, असं चित्र अंबरनाथमध्ये आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.